Mashal news नेटवर्कमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रेक्षको, आज आपल्यासाठी मी घेऊन आलो आहे एक खास वार्तापत्र, अर्थात रासायनिक कारखानदारीवर प्रकाश झोत. आज आपला पूर्ण ग्रामीण भाग, हा ग्रामीण जो जिल्हा आहे, या जिल्ह्यामधील गावागावामध्ये डी झोनचा फायदा उकळण्यासाठी किंवा काही गोष्टी 2 नंबरच्या करता याव्यात, काही गोष्टी लपवता याव्यात आणि मोठ्या प्रमाणावर चुकीचे कारखानदार हे आपल्या भागामध्ये आलेले आहेत. त्याच्यामध्ये मोठ्या संख्येने प्रदूषणकारी कारखाने हे आपल्या भागात वसलेले आहेत. म्हणजे आपण संध्याकाळी घराच्या बाहेर पडलो तर आपल्या लक्षात येते की मोठ्या प्रमाणावर प्रदूषण करणारे कारखाने आपल्या हे नजरेस पडतात. म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ या दोन वेळेस घरातून बाहेर पडणं मुश्किल होतं. म्हणजे खरं तर हे दिवसभर प्रदूषण सुरू असतं, मात्र दिवसा ते लक्षात येत नाही, रात्री मात्र ते प्रकर्षाने जाणवतं आणि त्याचा त्रास जो होतो तो आजूबाजूच्या संपूर्ण परिसराला होतो. मात्र हे सगळं दिसत असताना, हे सगळं माहीत असताना याविरुद्ध कोणीही बोलायला तयार नाही. त्याचं कारण असं की जेव्हा कारखानदार गावामध्ये येतात ना, तेव्हा कारखाना वसवण्यासाठी, तिथे बसवण्यासाठी आमचेच काही दलाल, आमचेच काही नेते हे कंपनीमध्ये काम घेण्यासाठी चकरा मारत असतात आणि मग कंपनी मालक त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून हे असे कारखानदार या भागामध्ये येतात, आपले कारखाने वसवतात आणि राजरोसपणे त्यांना हाताशी धरून ते हे प्रदूषणकारी कारखाने चालू ठेवतात. ही सगळी मिलीभगत असते. म्हणजे ग्रामपंचायत सदस्य असेल, सरपंच असेल, त्या गावातला ग्रामसेवक असेल, परिसरातील नेते मंडळी असेल, ही सगळी त्या कारखानदाराच्या खिशामध्ये असते आणि त्याच्यामुळे ह्या कारखानदारांनी अक्षरशः थैमान घातलेलं आहे. यांच्यावर कुठलीही उपाययोजना केली जात नाही. अगदी राजरोसपणे, बिनधडकपणे हे कारखाने सुरू राहतात आणि त्याचा फटका जो आहे तो आत्ता ग्रामीण भागाला मोठ्या प्रमाणावर बसायला लागला आहे. प्रेक्षकांनो, कालचीच गोष्ट आहे की काल एक हमरापूर म्हणून जे गाव आहे त्या गावातून आम्हाला फोन आला. Mashal न्यूज चॅनलच्या कार्यालयामध्ये फोन आल्यानंतर तात्काळ त्याची दखल घेतली जाते आणि म्हणून आम्ही ती दखल तात्काळ घेतली. हेमंत भोईर नावाचे जे गृहस्थ होते, शेतकरी होते, त्यांनी सांगितलं की आमच्या गावामध्ये मेहेर पेट्रोकेम नावाची कंपनी आहे आणि त्या कंपनीमध्ये एक अपघात झाला आहे. 2 कामगार हे अगदी मृत्यूच्या दाढेतून परतलेत, मरता मरता ते वाचलेत. त्यांना विषारी वायूची जी गळती झाली त्या गळतीने ते बेशुद्ध झाले आणि त्यांना तात्काळ मनोर येथील आस्था हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलेलं आहे. त्यांना तिथे भरती करण्यात आलेलं आहे. गेले 2 दिवस ते तिथेच ॲडमिट आहेत.
तुम्ही जर त्यांची मुलाखत घेतली किंवा त्यांच्याकडून जाणून घेतलं तर खूप बरं होईल आणि ही कंपनी आमच्या भागाचा विनाश करणार आहे याची दखल तुम्ही घ्यावी अशी त्यांनी विनंती केली. हेमंत भोईर यांनी सांगितल्यानंतर आमची टीम तात्काळ मनोर येथील आस्था रुग्णालयामध्ये पोहोचली. खरं तर हमरापुर गाव हे वाडा तालुक्यामध्ये येतं आणि कंपनी मालक हुशार आहे की त्यांनी अशी कुठली घटना घडली की ते दुसऱ्या तालुक्यामध्ये पेशंट हलवतात, म्हणजे अगदीच गुजरातमध्ये पण पेशंटला नेऊन त्यांना उपचार केला जातो. पण वाड्याचे जे पोलीस अधिकारी आहेत सुदाम शिंदे यांचं काही जसं फारसं कंपनी मालकांशी जमत नाही असं दिसतं किंवा ते त्यांना घाबरून असतील आणि म्हणून पोलीस स्टेशन बदलता यावं म्हणून मनोरच्या हॉस्पिटलमध्ये त्या कामगारांना भरती केल्याचं आम्हाला दिसलं. मनोर पोलीस स्टेशनमध्ये जी नोंद झाली आणि तो गुन्हा ट्रान्सफर वाडा पोलीस स्टेशनमध्ये केला गेला. आम्ही जेव्हा तिथे पोहोचलो त्या पत्रकारांना बघितल्याबरोबर कामगारांचे नातेवाईक आमच्या अगदी अंगावरच आले. ते सांगितलं नाही नाही पत्रकारांना आम्ही कोणतीही बाईट देणार नाही, कोणतीही माहिती देणार नाही आणि तुम्ही कुठल्याही प्रकारची शूटिंग करू नका. मग आम्ही त्या दवाखान्यातले डॉक्टर जे होते, हॉस्पिटलचे मालक, त्यांना भेटलो आणि त्यांना विचारलं, त्यांना सांगितलं, त्यांची परमिशन घेतली आणि काही सेकंदाची आम्हाला तिथे शूटिंग करता आले. मात्र तिथल्या त्या महिलांनी आम्हाला जे सांगितलं ते वास्तव खूप भयानक होतं. म्हणजे आज लोकशाहीचा जो चौथा स्तंभ आहे पत्रकारिता, या पत्रकारितेवर लोक आता कोणत्या नजरेने बघतायत याचं प्रत्यंतर आम्हाला त्या दवाखान्यामध्ये आलं. तिथली एक बाई चक्क म्हणाली की पत्रकार हे त्या कंपनीमध्ये येतात, मालकांना ब्लॅकमेल करतात, त्यांच्याकडून पैसे खातात आणि ते निघून जातात. त्याच्यामुळे आमचा पत्रकारांवर विश्वास राहिलेला नाही आणि पत्रकार आम्हाला न्याय देतील असं आम्हाला वाटत नाही. पत्रकारांवर दाखवलेला हा अविश्वास खरंच मनाला झोंबला की असेही काही पत्रकार असतात की प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाणार आहेत, की एखादी कंपनी जर प्रदूषण करत असेल, चुकीचं काम करत असेल तर त्या कंपनी मालकाला ब्लॅकमेल करून अगदीच तक्रारदाराच्या तक्रारीवरून स्वतः पैसे कमवायला पाहतात आणि त्या कारखानदाराला मोकळीक दिलात. अक्षरशः त्या लोकांना न्याय मिळत नाही आणि ती बातमी कुठेही येत नाही. आज हमरापूरमध्ये एवढी मोठी घटना घडल्यानंतर त्याची दखल एका वृत्तपत्राने घेतली आणि ती म्हणजे सकाळ वृत्तपत्र. सकाळमध्ये ही बातमी छापून आली, मात्र इतर कुठल्याही वृत्तपत्रामध्ये छापून आली नाही. मात्र ते कंपनीमध्ये घटना घडल्यानंतर गेलेले पत्रकार हे 11 ते 12 पत्रकार होते असं त्या महिलेने आम्हाला माहिती दिली आणि पत्रकारांवर रोष व्यक्त केला. पत्रकार मित्रांनो, मुद्दाम मी सांगेन की अशा जेव्हा घटना घडतात, लोक तिथले मजूरकर हे मरणाच्या दारात गेलेले असतात. अशा वेळेस तरी कंपनीशी तडजोड करू नका, कारखानदारांचे पैसे खाऊन स्वतःची घरं भरू नका. म्हणजे Mashal चॅनलचं जे आज नाव आहे, जे लोकप्रियता आहे, ते याचसाठीच आहे की आम्ही आत्तापर्यंत म्हणजे गेल्या 25 वर्षामध्ये Mashal वृत्तपत्राने कधीही अशा प्रकारच्या तडजोडी केलेल्या नाहीत.
जे दाखवायचं ते ठामपणे दाखवलं आहे. जर कोणाची तक्रार जर आली तर ती दाखवता येणार असेल, ती लिहिता येणार असेल तर ती आम्ही लिहिली. मात्र तात्काळ कंपनी मालकाला भेटून अशा कुठल्याही सेटलमेंट केलेल्या नाही. आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर फोन येतात आणि मोठ्या प्रमाणावर माहिती दिली जाते. ही अशीच माहिती मिळाल्यानंतर आणि त्या कारखानदारांची एकूणच परिस्थिती त्या कंपनीत जाऊन बघितल्यानंतर आमच्या लक्षात आलं की असा कारखाना आपल्या भागामध्ये येऊच कसा शकतो. ते दवाखान्यामध्ये गेल्यानंतर ते जे कामगार होते ते काही बोलायला तयार नव्हते आणि ते कंपनीच्या विरोधात कुठलंही स्टेटमेंट द्यायला तयार नव्हते त्यांना, कारण त्यांना एक भीती वाटत होती. एकतर कंपनी मालकांनी त्यांना पैसे दिले असतील, त्यांची जबाबदारी घेतली असेल, किंवा त्यांना ही भीती वाटत असेल की आम्ही पत्रकारांशी बोललो, आम्ही खरी माहिती सांगितली तर आमची नोकरी जाईल. सध्या नोकरी जाण्याची जी भीती असते ना कामगारांना, ती खूप मोठी आहे. त्यामुळे अशा प्रदूषणकारी कंपन्यांमध्ये काम करणारेही स्थानिक हे आमचेच भाईबंद असतात आणि त्याच्यामुळे कारखानदारांना मोकळं रान मिळतं. मित्रांनो, तिथला मला जो अनुभव आला तेव्हा कुठेतरी त्या कंपनीमध्ये काळंबेरं असावं असं वाटलं. कामगारांशी, त्यांच्या नातेवाईकांशी बोलल्यानंतर ते काहीतरी माहिती दडवतात, ते काहीतरी लपवतात असं वाटलं ना. मी त्या गावामध्ये गेलो. हमरापुर गावामध्ये गेल्यानंतर तिथे कंपनीच्या गेटवरच आम्हाला वॉचमनने अडवलं. ते नेहमी होतं की कुठल्याही पत्रकाराला, कुठल्याही ग्रामस्थाला त्या कंपनीमध्ये शिरू दिले जात नाही. आम्ही स्थानिक आहोत, आम्ही इथले भूमिपुत्र आहोत, मात्र आमच्या कंपन्यांमध्ये काय चालतं, आमच्या कंपन्यांमध्ये आमच्यासाठी काय वाढवून ठेवलं आहे हे आम्हाला कळण्याचा मार्ग नसतो. आणि आम्हाला अडवणारेही वॉचमन जे आहेत हे आमचेच असतात आणि त्याच्यामुळं आम्हाला तो रोखण्यात आलं. आम्हाला सांगितलं की आतमध्ये जायचं नाही आहे. आम्ही बाहेरूनच काही शूट करण्याचा प्रयत्न केला. त्या कंपनीवर, म्हणजे जी मेहेर पेट्रोकेम कंपनी आहे, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा बोर्ड नाही आहे. ती कंपनी तिथलं नेमकं कोणतं उत्पादन करतं याच्याबद्दलची काही माहिती नाही आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारची नोंद कंपनीच्या गेटवर नाही आणि आतमध्ये कंपनीला जे वातावरण पोषक लागतं, जे लायक वातावरण असतं ते कुठेही नव्हतं. जिकडे तिकडे ऑइल सांडलेले, ऑइलचे ज्या टाक्या असतात, जे पिंप असतात, ते संपूर्ण कंपाऊंडमध्ये पसरलेले होते. कुठेतरी दुर्गंधी येत होती, वास येत होता. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही बाहेर जेव्हा काही नागरिकांशी चर्चा केली, त्यांनी काही आम्हाला माहिती दिली, ती माहिती ऐकून आम्हीही हैराण झालो. प्रेक्षको, आपणही ऐकूया या गावातील ग्रामस्थांचं नेमकं म्हणणं काय. प्रेक्षको, आपण मेहेर पेट्रोकेम या कंपनीच्या गेटवर उभे आहोत आणि हमरापूरचे जे प्रतिष्ठित नागरिक आहेत बाळुकिनी, ते माझ्या सोबत आहेत आणि ते या कंपनीबद्दलची माहिती देत आहेत. आपण ऐकूया त्यांच्या तोंडून ते नेमकं काय सांगतात. काय तुमची तक्रार नेमकी काय?
तक्रार आमची अशी आहे का ज्या याच्यामध्ये जे ऑइलचं जे क्रूड ऑइल येते त्याच्यामध्ये ते टँकरचे टँकर, एक एक टँकरचं 40,000 लिटरचं एक टँकर येते आणि ते इथे चढावाला हे करतात, असं चढावाला उभं करतात आणि ते 2-3 तासामध्ये ते तसंच स्थिर ठेवतात आणि त्याचं वरचं जे मटेरियल आहे ऑइल ते वर येते आणि पाणी खाली जाते ते केमिकलचं आणि ते डायरेक्ट याच्यामध्ये सोडलं जातं आणि त्या या जमिनीत मुरून पाऊस पडला का ते ते सगळं धुवून आमच्या शेतामध्ये येते. त्याच्यामुळं त्या याच्यामुळं लोकांना काम करता येत नाही. तिथे गेल्यानंतर चक्कर येते लोकांना. त्याच्यानंतर त्याच्या त्या पाण्याने शेती ते लावताना अंगाला खाज येते, त्याच्यात काम करू शकत नाही.
म्हणजे जमिनीचं नुकसान झालं तुमचं म्हणणं आहे.
जमिनीचं नुकसान होतं त्याच्यामध्ये.
आणि कंपनीचं ऑइल जे आहे ते ते कुठे पुरलं जातं बोलले तुम्ही?
ते पूर्वी पुरलेले जे पूर्वी त्यांचं जे वेगवेगळ्या प्रकारचं मटेरियल यायचं ते फेकायचं असतं ते, तर न फेकताना ते खाली वापरून ना त्याच्यामध्ये खाली ते ग्रीस टाईपच्या आतमध्ये गाडलेलं आहे जमिनीच्या आतमध्ये.
जमिनीच्या आतमध्ये. ही कधीपासून कंपनी सुरू आहे?
ही कमी जवळजवळ 20 वर्ष झाली.
20 वर्ष आले
20 वर्षापासून हा त्रास होतो.
हां, आता
आपण कुठे याच्यासोबत तक्रार केलेली आहे?
केलेले पॉलिसी.
तक्रार आता जेव्हा आम्हाला त्रास व्हायला लागला तेव्हा आम्ही तक्रार केलेली आहे. पण इथे जे तक्रार केल्यानंतर ते जातात मग हे प्लॅन बदलून घ्या, इथे PCC करा, इथे एक तुमचं काहीतरी ते पाणी फिल्टरचं टाकी बनवा, असे येऊन तात्पुरता मलमपट्टी करून देतात ते प्रदूषणवाले आणि मग चिरीमिरीचं हे घेऊन ते निघून जातात.
प्रेक्षक, अशा कंपन्या वाडा तालुक्यामध्ये मोठ्या संख्येने आहेत आणि हे चिरीमिरीचा जो प्रकार आहे म्हणजे पूर्ण प्रदूषण महामंडळ हे विकलं गेलेलं आहे आणि हे विकलं गेले असल्यामुळे ह्या अशा कंपन्या मोठ्या प्रमाणावर वाडा तालुक्यामध्ये सुरू आहेत. म्हणजे कालचा जर प्रसंग आपण जर बघितला तर 2 कामगार हे अगदी मृत्यूच्या दाढेतून परत आलेले आहेत, अगदी मरता मरता ते वाचलेले आहेत. ह्या अशा प्रदूषणकारी ज्या कंपन्या आहेत यांच्यावर सरकार कधी कारवाई करणार हा मोठा प्रश्न आहे.
ती चर्चा केलं का हे आम्ही बंद करा, तर त्यांनी सांगितलं आम्ही बंद करणार नाही. मी एकटाच होतो, तो बोलतो हे आम्ही बंद करणार नाही, तुला अजून माहिती नाही मी कोण आहे तो, माझ्याजवळ पार्टनर आहे, तो माझा गँगवरचा माणूस आहे, तुम्हाला दिवसा दिवसा बोलतो तारे दाखवणारा माणूस माझ्याकडे आहे, तुम्हाला काही करू शकतो मी.
म्हणजे तुम्हाला धमकी दिली त्यांनी, म्हणजे गँगस्टरची धमकी तुम्हाला दिली आणि मग तुम्ही पोलीस स्टेशनला वगैरे कुठे तक्रार केली असं?
हां, धमकी दिली त्यांनी. हां, नाही अशी तक्रार केली त्यांच्याकडं.
कारण काय तक्रार कारण काय केली?
आता ते पोलीस स्टेशनचा पण तिकडे हप्ता जातो ना, सगळंच पोलीस स्टेशनपासून हे तहसीलदार पोलीसपासून एक्साईजपासून सगळे बांधले गेलेले आहेत,
मॅनेज.
म्हणजे सगळी यंत्रणा विकली गेली.
सगळी यंत्रणा विकली गेलेली आहे.
माझं नाव हेमंत मंगेश बुध, मी या गावचा रहिवासी असून शेतकरी आहे. मी बरेचसे मला कंपनीतून मी तक्रार केलेली आहे, तहसीलदारला तक्रार केलेली आहे, पंचायतला तक्रार केलेली आहे, प्रदूषण तक्रार केलेली आहे. परत ते येतात आणि ते आमच्यावरती काहीच आमची बाजू घेतत नाही. पंचायत बोलते का बा तुम्ही याच्या आधी का कंप्लेंट का केली नाही काय? पण आम्हाला जेव्हा मी काय जेव्हा समजा आपल्या एखाद्या पोटात दुखेल तर आपण डॉक्टर जाणार ना. तसं आता इथं 3-4 वर्षांचे अर्ज दिले आम्ही या लोकांना, पण आता पण दिले कर्ज पावसात जूनमध्ये, तर ते माहिती आहे जवळजवळ काहीतरी ऑक्टोबरला बघायला पाणी करायला पंचायत बघायला आले पाणी करायला, त्यानंतर पाणी सुकलेलं तर काही दिसणार नाही ते काय. आणि ते पण माहिती आहे का पंचायतनी यांना लेटर पाठवलं का तुम्ही ते सर्वेला या, पण आम्ही पंचायत लोक आणि आम्ही गावकरी शेतकरी लोक येणार आहोत. तर हे काय माहिती आहे का, हे शेठ लोक आले नाही, यांचे जे कर्मचारी आहेत त्यांना पाठवले या लोकांनी काय. आणि ते काय बघणार, तुम्ही शेठ स्वतः तुम्ही पंचायत आणि पंचायत सरपंचाला बोललो का तुम्ही एक काम करा, तुम्ही शेठला फोन करा आणि बोलून घ्या ना तुम्ही.
पण कंपनीने ग्रामपंचायत काही लिहून दिलेलं आहे?
नोट लिहून तो स्टॅम्प पेपर आपल्याकडे आहे, हा स्टॅम्प पेपर लिहून दिले जर समजा कुठल्याही कंपनीला या माझ्या समजा प्रोडक्टबद्दल समजा कुठले समजा धोका झाला किंवा गावकऱ्यांना काय इजा झाली तर आम्ही ती कंपनी तुमची आमची बंद करण्यात येईल असं लिहून दिलेलं आहे.
स्टॅम्प पेपरवर
स्टॅम्प पेपर लिहून दिलेलं आहे, 100 रुपये स्टॅम्प लिहून दिलेलं आहे. आणि त्याच्यावर दोघांची सही, त्या सही एक बाळोकिनी पण यांची सही आहे आणि एक पंडित महादेव पण यांची पण सही आहे, हा साक्षीदार मुळे आहे त्याच्यात.
साक्षीदार म्हणून आहे.
आणि हे कसं माहिती आहे का
पण आता तुमची तक्रार काय नेमकी?
आता माहिती आहे का जिथे आम्ही समजा शेतावर काम करतो तर काम करता माहिती आहे का ते चिखल आहे ना तो आता त्याच्यामध्ये ऑइल सर्व गेलेला आहे आणि कास सुटते आणि जमीन सर्व एकदम आता समजा दूषित झालेलं आहे, केमिकल झालं जमिनीमध्ये ते. आणि अख्ख्या टोटल म्हणजे इथून जवळजवळ 2 किलोमीटर अंतर चारी साईड लोकांना वास येतो आणि लोकांना काम करण्यास चक्कर येते, हा प्रकार चालू आहे.
तुमची कंपनी बंद करायची तुमची म्हणणे.
हां हां.
मी राहणार हमरापूरचा. आमच्या ग्रामपंचायतला आम्ही नेहमी तक्रार देतो. जेव्हा वास येतो, रात्री झोप लागत नाही, लहान पोरं उठून बसतात, तरीसुद्धा आम्ही ग्रामपंचायतला वारंवार सांगितलेलं आहे. तर ग्रामपंचायत त्यांना फक्त नोटीस देते, याच्यावर काही करत नाही. आणि इकड यांचं जे पाणी आहे हे सगळे आजूबाजूचे सगळे बोरिंग आहेत, हे सगळे खराब झालेले आहेत. तुम्ही आज पण जर बोरिंग बघितले, हे पाणी पिऊ शकत नाही. हे पण इथे त्यांचे बोरिंगमध्ये ते पाणी सोडतात ते त्यांचे
हे यांचं जे प्रदूषण ते हां
यांचं ते वेस्टेज पाणी निघतं ना, काळं पाणी निघतं ना आईलचं, ते सगळं संपूर्ण बोरिंगमध्ये सोडतात, बोरिंगमध्ये सोडतात, परिसराला होतो.
हे खाली बोरिंगमध्ये सोडतात आणि त्याचा परिणाम पूर्ण परिसरावर झालेला आहे. प्रेक्षक, अशा बऱ्याचशा कंपन्या आहेत की त्यांचं जे प्रदूषित असेल पाणी असेल, त्याचं रसायन असेल, ते जमिनीत पुरलं जातं आणि बोरिंग मारून ते जमिनीत ड्रिल केलं जातं आणि त्याचा परिणाम असा होतो की आजूबाजूच्या कंपन्या ह्या सगळ्या त्या भागातील बोरिंग असतील, या भागातील विहिरी असतील किंवा नदी नाळे असतील, हे सगळे प्रदूषित झालेले आहेत आणि त्याच्याबरोबर मोठ्या प्रमाणावर नुकसान हे शेतीचं झालेलं आहे. आज माझ्यासोबत जे शेतकरी आहेत हे यांचं म्हणणं असं आहे की ही कंपनी जर अजून 2 वर्ष इथे या भागामध्ये राहिली तर इथे आम्हाला शेती करणं हे मुश्किल होणार आहे. प्रेक्षक, ऐकलं हमरापूर गावातील प्रतिष्ठित मान्यवरांच्या काही ह्या ठळक प्रतिक्रिया.
त्यांनी सांगितलेले जे आरोप आहेत त्या प्रत्येक आरोपामध्ये तथ्य आहे आणि त्याची आम्ही खातरजमा केली. या कंपनीबद्दल माहिती घेताना असं समजलं की मेहेर पेट्रोकेमिकल्स या कंपनीमध्ये वेस्ट ऑइल, स्प्रे ऑइल, अगदी पेट्रोलियमची जेली, ग्रीसचं जे जे काहीतरी ऑइल असतं किंवा नाप्ता, अशा विविध प्रकारच्या प्रोडक्ट्सचा म्हणजे अगदी रिसायकलिंग केलं जातं. म्हणजे जे बाहेरचं खराब ऑइल असतं ते खराब ऑइल किंवा जळलेलं ऑइल या कंपनीमध्ये आणलं जातं आणि ते पुन्हा त्याचं रिसायकलिंग करून ते बाहेर पाठवलं जातात. मात्र ही प्रक्रिया जी करताना आहे ना, मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होतं आणि प्रदूषणकारी जे काही रसायन असेल ते रसायन तिथेच अगदी बोर टाकून किंवा खड्डे मारून ते जमिनीत पुरलं जातं आणि पावसाळ्यामध्ये हे सगळं पाणी, हे रासायनिक पाणी हे शेतामध्ये सोडलं जातं. आता हे कंपनीचं जे खराब पाणी, ऑइल हे सगळं बाहेर पडल्यानंतर तिथे शेती जी आहे ती पूर्णतः खराब होते, पिकं मरतात. अगदी शेतातले गांडूळ असतील, खेकडे असतील, मासे असतील, हे सगळे असे तिथे त्या शेतांमध्ये मेलेले दिसतात. आणि हेच पाणी काही अंतरावर असणाऱ्या देहरजे आणि वैतरणा नद्यांमध्ये सोडलं जातं. म्हणजे वर्षभर काही कंपनीमध्ये साठलेलं जे पाणी असतं, जे प्रदूषणकारी ऑइल असतं, ते पावसाळ्यामध्ये हे लोक सोडून देतात आणि त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या अंगाला खाज सुटणं, पिकं करपणं ह्या अशा गोष्टी होतात. आणि ह्या तक्रारी ह्या वारंवार केल्या जातात आणि मात्र ह्या तक्रारींची कुठल्याही पातळीवर दखल घेतली जात नाही. म्हणजे माझ्याकडे जे पत्रव्यवहार आहे, म्हणजे माझ्याकडे एक पूर्ण फाईल जी तुम्हाला मुद्दाम दाखवतो की स्क्रीनवर जी सगळी चित्र दिसत आहेत, ही सगळी जे पत्र जर तुम्ही आपण बघितले, काही जे फोटोग्राफ्स बघितले, तर तुमच्या लक्षात येईल की या भागातील शेतीची अवस्था काय असेल आणि किती मोठ्या प्रमाणावर या तक्रारी केल्या गेलेल्या आहेत. आणि या तक्रारींचं नेमकं काय होतं हे काही कळायला मार्ग नाही. म्हणजे 4/3/2017 म्हणजे बरोबर मार्च महिन्यामध्ये 17 साली मार्च महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पिकं करपली, शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आणि प्रदूषणाने लोकं हैराण झाली. तेव्हा हमरापूर ग्रामपंचायतीने या प्रदूषणाबाबत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे तक्रार केली होती. मात्र हे प्रदूषण नियंत्रण मंडळ जे आहे कल्याणचं, इथले सगळे अधिकारी हे भ्रष्ट आहेत. हे फक्त प्रदूषण करणाऱ्या कारखानदाराकडून पैसे, त्यांच्याकडून हप्ते गोळा करण्याचं काम करतात. आणि हे तक्रार केल्यानंतर त्यांना उलट बरं वाटतं, म्हणजे तुम्ही तक्रारी करा, आम्हाला पैसे मिळतील, अशा स्वरूपाची त्याची भावना असते. त्यामुळे ते कुठल्याही प्रकारची कारवाई करायला तयार नसतात. प्रदूषण मंडळाने कुठल्याही प्रकारचा कारवाईचा बडगा या कंपनीवर उगारला नाही, उलट ग्रामस्थांना चार शब्द सुनावले. कंपनीला सांगितलं की ग्रामस्थांना तुम्ही मॅनेज करा. काही ग्रामस्थ मॅनेज झाले आणि मग पुन्हा ती परिस्थिती जैसे थी राहिली. आणि फक्त 29/6/2018 रोजी कंपनीने एक खुलासा पाठवला. <laughs> जवळजवळ वर्ष उलटून गेल्यानंतर कंपनीचा जो खुलासा आलेला आहे त्या खुलाशामध्ये, त्या कंपनीच्या पत्रामध्ये, म्हणजे स्क्रीनवर जे पत्र दिसतं त्या पत्रामध्ये ते म्हणतात की वायू आणि जल संदर्भात मोटार जळण्याचे प्रकार आमच्याकडे वारंवार होतात. काही वेळा पाईपलाईन फुटते, म्हणजे जी बाहेर पाणी वाहून नेणारी पाईपलाईन फुटते आणि त्यामुळे ग्रामस्थांना त्रास होतो. कंपनी ग्रामस्थांना त्रास होतो हे मान्य करते, अगदीच लेखी लिहून देते ती पण ग्रामपंचायतीला. याच्या पुढे हा त्रास होणार नाही असंही आश्वासन देते. पुन्हा कुठल्याही प्रोडक्टचा आमचा वास या गेटच्या बाहेर येणार नाही अशी यंत्रणा आम्ही उभारू असं आश्वासन देतं. मात्र कंपनी एकदा सगळं स्थिर झालं, एकदा सगळ्यांना मॅनेज केलं का ती शांत बसते, पुन्हा जैसे ती परिस्थिती निर्माण होते. आणि म्हणून हे प्रकार चालू असताना, तक्रारीचा पाठपुरावा सुरू असताना, तक्रारीची दखल घेतली गेली नसताना जून महिन्यामध्ये पुन्हा हमरापूर ग्रामपंचायतीची तक्रार झालेली असतानाच दुसऱ्याच महिन्यामध्ये म्हणजे 11/7/18 रोजी जुलै महिन्यामध्ये, म्हणजे जेव्हा पाऊस सुरू झाला त्यावेळेस आमच्या परिसरातील ग्रामस्थांना त्रास होतो, शेतकऱ्यांना त्रास होतो, म्हणून अंभई आमगाव खुटल ही जी ग्रामपंचायत आहे या ग्रामपंचायतीने या कंपनीला नोटीस पाठवली आणि त्या नोटीसीमध्ये संपूर्ण भागाला त्रास कसा होतो हे विस्तृतपणे सांगितलं आणि तात्काळ हा त्रास बंद झाला पाहिजे नाहीतर कारवाई केली जाईल अशी नोटीस दिली गेली. मात्र ह्या नोटीसनंतरही काही झालं नाही आणि म्हणून त्याच महिन्यामध्ये पुन्हा भालचंद्र किनी व संध्या म्हात्रे ह्या दोन शेतकऱ्यांनी वाडा तहसीलदारांकडे तक्रार केली. ती होती 2 जुलै 2018 रोजी. तहसीलदारांना निवेदन दिलं आणि सांगितलं की एकदा आमच्या पिकांची पाहणी करा, आमच्या परिसराची पाहणी करा की ही कंपनी नेमकी काय करते ते पहा, की आमची पिकं ही सरळ करपून जातात. वाडा तहसीलदारांनी त्याची त्या पत्राची कुठलीही दखल घेतली नाही आणि चक्क आपलं पथक जे पाठवलं आहे तक्रारीची दखल घेण्यासाठी ते ऑक्टोबर महिन्यामध्ये, म्हणजे तेव्हा तिथे काहीही नव्हतं. कारण उन्हाळ्यामध्ये ही कंपनी आपलं जे रसायन आहे त्या कंपनीमध्येच साठवून ठेवते आणि पावसाळ्याच्या सुमारास ते सोडते, त्यामुळे त्याची तातडीने दखल घ्यायला हवी होती वाडा तहसीलदारांनी, मात्र ती दखल घेतली नाही. आणि मग पुन्हा एकदा कंपनीने शेवटी एक ऑक्टोबर महिन्यानंतर म्हणजे सगळी पिकं करपून गेल्यानंतर एक स्टॅम्प पेपरवर करार लिहून दिला. म्हणजे तो स्टॅम्प पेपर तुम्ही स्क्रीनवर बघा, या स्टॅम्प पेपरमध्ये कंपनी पुन्हा मान्य करते की असा प्रकारचा जर त्रास झाला असेल तर आम्ही तो पुन्हा होणार नाही आणि तुम्हाला जी काही नुकसान झालं असेल त्याची आम्ही भरपाई करून देऊ. कंपनीने शेतकऱ्यांना त्यावेळेस भरपाई दिली, मात्र भरपाई देऊन हा प्रश्न सुटणारा नव्हता, कारण जमिनी ह्या पूर्ण खराब झालेल्या आहेत, शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या परिसरातील नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. म्हणजे फक्त हा हमरापूरचा प्रश्न आता राहिलेला नाही, तर हमरापूरच्या आजूबाजूला जी गावं आहेत, ज्या ग्रामपंचायती आहेत, त्यांनाही हा धोका मोठ्या प्रमाणावर संभवतो आणि म्हणून या नागरिकांच्या तक्रारी आहेत. माझी एक विनंती आहे शासनाला की पैसे सर्वच कारखानदार देतात, मात्र अशा वेळेस तरी तुम्ही शेतकऱ्यांच्या टाळूवरील लोणी खाण्याचा प्रयत्न करू नका. शेतकऱ्यांच्या जमिनी नापीक होत आहेत, शेतकऱ्यांच्या जमिनींमध्ये घातक रसायन सोडलं जात आहे, शेतकऱ्यांच्या नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होतोय आणि तरीही जर सेटलमेंट होत असतील तर मात्र हे कठीण आहे. आणि म्हणून मोठा उद्रेक होण्याच्या आतमध्ये आमच्या भागातील, आमच्या परिसरातील ज्या काही कंपन्या असतील त्या प्रदूषणकारी कंपन्या तात्काळ बंद व्हायला हव्यात. खरं तर शासनाने जी दखल घ्यायला हवी की प्रदूषण कारखाने जे आहेत ते आमच्याच परिसरातील नेमके कसे येतात, आमच्याच परिसरामध्ये प्रदूषण का होतं, कारण इथे आमच्याकडे विकाऊ माणसं मोठ्या प्रमाणावर आहेत, म्हणजे सगळी यंत्रणाच विकत घेता येते आणि म्हणून यांची हिंमत वाढते. मी ज्या कंपनीमध्ये गेलो होतो म्हणजे मेहेर पेट्रो केम प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये जी वस्तुस्थिती बघितली किंवा आजूबाजूच्या ज्या परिसरातल्या कंपन्या बघितल्या त्या सगळ्याच प्रदूषणकारी आहेत. अगदी त्या कंपन्यांचे पाट्या ज्या आहेत त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की केमिकल कंपनी, म्हणजे खरं तर ह्या केमिकल कंपन्या आमच्याकडे येतातच कशा, आणि जर त्या येतात तर त्या तात्काळ बंद व्हाव्यात, याच्यासाठी काय उपाययोजना करता येईल, नागरिकांनी याचा मोठ्या प्रमाणावर गांभीर्याने विचार करावा. अगदीच विकाऊ जी मंडळी आहे त्यांचा बंदोबस्त जर वेळीच केला गेला तर असे कारखाने आपल्या परिसरामध्ये येणार नाहीत. म्हणजे एक विनंती आहे शासनाला की एक कंपनीची फक्त चौकशी करा. म्हणजे मेहर मेट्रो केम जी ही कंपनी आहे या कंपनीची जर चौकशी झाली तर त्यांच्याकडे कुठलाही कागदपत्र नसणार आणि कंपनीच्या नियमांमध्ये ही कंपनी अजिबात बसणार नाही. कुठलेच नियम त्या कंपनीने पाळलेले दिसत नाहीत आणि सगळी यंत्रणा जेव्हा मॅनेज होते तेव्हाच ही हिंमत केली जाते. प्रेक्षक हो, जेव्हा जेव्हा आपण या गोष्टींवर आवाज उठवतो ना तेव्हा पहिल्यांदा आपल्याला धमक्या दिल्या जातात, नंतर मॅनेज केले जातं, नंतर पैसे ठेवले जातात. असे प्रकार आमच्या बाबतीत झाले. म्हणजे मी तिथे गेल्यानंतर तात्काळ तिथे सांगितलं आमच्या शेठशी बोला, आमच्या शेठशी बोलून घ्या, शेठ तुम्हाला भेटतील आणि तुमच्या ज्या काही म्हणणं असेल ते ऐकून घेतील. मी त्यांना निरोप ठेवलं की मी Mashal चा संपादक आहे, ज्या अर्थी मी इथे आलोय त्या अर्थी माझी बातमी ही मॅनेज होणारी बातमी आहे, ही आम्ही दाखवू, हिचा पाठपुरावा करू, अगदी शासनाकडे हे प्रकरण लावून धरू. प्रेक्षक, आपल्या भागामध्ये आपल्या परिसरामध्ये जर अशा कंपन्या असतील आणि तुमची जर लढण्याची तयारी असेल तुम्हाला जर हे प्रदूषणाचा राक्षस गाडायचा असेल तर पुराव्यांचं, जसे आमच्याकडे हेमंत भोईर आणि बाळू किनी हे जसे पुरावे घेऊन आले, त्यांची अगदी पूर्ण फाईल त्यांनी कागदपत्र दिली, तसे जर पुरावे आपल्याकडे असतील तर नक्की तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. Mashal न्यूज नेटवर्कमध्ये आपली बातमी ही 100% दाखवली जाईल याची मी खात्री देतो आणि येथेच थांबतो. धन्यवाद.